ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोरोचीत 6.75 लाखाचे एमडी ड्रग्ज पकडले. इचलकरंजी शहापूर पोलिसांनी आज मोठी कारवाई करून 134.04 ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन अंमली पदार्थ पकडला. त्याची किंमत 6,70,200 रुपये असून एकूण मुद्देमाल 6,73,200 रुपयांचा पकडण्यात आला आहे. या प्रकरणी कोरोची लोकमान्य नगरमधील ऋषभ राजू खरात, वय 30, याला अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांच्या पथकाने पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली साईनाथ वजन काट्याजवळ पंचगंगा कारखाना ते कोरोची रोडवर केली. पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा लावला व खरात याला अटक केली. त्याच्याकडून वजन काटा, प्लॅस्टिक पिशवीत असलेले पदार्थ, चॉकलेटी रंगाची शाल, त्याला असलेले लॉक या चार कप्पे या ठिकाणी हे सर्व पदार्थ सापडले. सदरची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावाळे, सतीश कुंभार, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, महेश शेळके, इम्रान मुल्ला यांनी केली.